आदरणीय व्यासपीठ आणि भारताचं भविष्य म्हणजे समोर पाहताय ते सर्व आपण. आज अटलजींचा शंभरावा वाढदिवस आहे, तर त्यांच्या स्मृतीला आपण आधी नमन करूया. मला आठवतं की अटलजी म्हणायचे की I T is India's future, I T as in information technology. मी पण म्हणायचो की I T is India's future, but I T as in Indian talent. आणि हे का हे आपल्या लक्षात आलं असेल, हा सगळा इंडियन टॅलंट ही भारताची खरी ताकद आहे, ही युवा शक्ती ही आपली खरी ताकद आहे. आणि Success Abacus Education India Private Limited has been successful in building the future of young generation. आणि म्हणून किरण, तुमचे मी आभार मानतो आणि अभिनंदन सुद्धा करतो, कारण तुम्ही भारताचं भविष्य घडवताय. आता गणित म्हटलं, मॅथमॅटिक्स म्हटलं आणि मी सायंटिस्ट आहे म्हटलं की तुमची अपेक्षा असणार की मी काहीतरी इक्वेशन मांडून सुरुवात करायला पाहिजे, तर त्यामुळे मी इक्वेशन मांडूनच सुरुवात करतो. तर एकदा चर्चा झाली की आतापर्यंत शास्त्रज्ञांनी अनेक इक्वेशन्स मांडली आहेत, त्यातलं सर्वश्रेष्ठ असं इक्वेशन कोणतं? तर कुणीतरी म्हणालं Newton second law, force equal to force equal to mass into acceleration, F equal to M A. दुसरं कोणीतरी म्हणालं की नाही नाही नाही, Einstein, E equal to M C square, E is energy, M is mass and C is velocity of light. त्यांनी मला विचारलं, अरे तुम्ही काही बोलत नाहीये, तुमच्यामध्ये सर्वश्रेष्ठ इक्वेशन कोणतं? तर म्हटलं न्यूटनही नाही आणि आईन्स्टीनही नाही. ते म्हणे अरे न्यूटन पण नाही आणि आईन्स्टीन पण नाही, असं कुठलं तुमचं इक्वेशन? तर म्हटलं सर्वश्रेष्ठ इक्वेशन म्हणजे E equal to F, education equal to future, शिक्षण म्हणजे भविष्य. तर शिक्षण हे महत्त्वाचं आहे, हा पहिला भाग. दुसरा भाग म्हणजे गणित. गणिताचं महत्त्व हे फार मोठं आहे. मला आठवतं की मला नेहमी गणितात शंभरात शंभर मिळायचे वर्गामध्ये, गणित मला चांगलं होतं, आणि कधीतरी सत्त्याण्णव मिळायचे. आई मला बसवायची, मी आनंदी असायचो की मला सत्त्याण्णव मिळालेत म्हणून. ती म्हणायची तुझे तीन मार्क कुठे गेले?
कळलं का? तर त्या गणिताचं महत्त्व असं आहे की हा विषय नाही, तर ती जीवनाला दिशा देणारी एक कला आहे, विज्ञान आहे. आणि गणिताच्या अभ्यासामुळे तर्कशक्ती, समस्या सोडवण्याचं कौशल्य आणि निर्णय क्षमता प्रखर होते, हे लक्षात ठेवा. संशोधन झालेलं आहे आणि त्याच्यात असं दिसतं की गणिमा गणिताच्या नियमित सरावाने मेंदूचा डावा आणि उजवा भाग सक्रिय होतो आणि त्यामुळे व्यक्तीची स्मरणशक्ती वाढते, तार्किक विचार चांगले होतात आणि सर्जनशीलता वाढते. आणि ज्या मुलांना गणितात प्रावीण्य असतं, मी ते पाहिलेलं आहे की त्यांना विविध समस्यावर जलद आणि सर्जनशील उपाय सुचतात. गणिती संकल्पना आणि सूत्र समजून घेताना मेंदू सतत विचार आणि सतत विश्लेषण करत असतो आणि त्यामुळे व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील निर्णय क्षमता अधिक मजबूत होते. त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन, आर्थिक नियोजन आणि धोरणात्मक निर्णय घेण्याच्या क्षमतेत गणित शिकलेल्या व्यक्ती अधिक प्रभावी होतात, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. गणिताचे अनेक असे फायदे आहेत. त्याच्यामध्ये मला सांगा असं वाटतं की गणिताचा अभ्यास म्हणजे मेंदूला व्यायाम देण्यासारखं आहे. आपण जसं शरीर तंदुरुस्त घेण्यासाठी व्यायाम करतो, तसं गणिताचा सराव करून मेंदू तल्लख होऊ शकतो. तर गणित हे फक्त शालेय विषय नाही, तर ते आयुष्य घडवण्याचं माध्यम आहे आणि हे माध्यम आपण या सर्व मुलांपुढे आलेलं आहे, म्हणून तुमचं आपलं जास्त कौतुक करावं लागतं. तर गणिताच्या सरावाने केवळ बुद्धिक तल्लख होते असं नाही, तर जीवनाचं गणितसुद्धा अधिक सोपं होतं, हेही लक्षात आपण ठेवायला हवं. ॲबॅकस, त्याचं महत्त्व मोठं आहे. ॲबॅकस ही हजारो वर्षापूर्वीची गणना यंत्र आहे आणि ती आज शक्तिशाली शिक्षण साधनात बदलली आहे. आणि आपण आत्ताच पाहिलं चमत्कार, ॲबॅकस चा कसा वापर केला जातो, मग ते बेरीज असो, वजाबाकी असो, गुणाकार असो. आणि ॲबॅकस शिकवणाऱ्या मुलांना व्हिज्युअल ॲबॅकस पद्धतीने मनात ॲबॅकसची प्रतिमा तयार करून गणना करता येते आणि याचं आपण प्रात्यक्षिक पाहिलं याचं आपण प्रत्यक्षिक पाहिलं आणि त्यांच्या मेंदूच्या दृश्य आणि स्मरणशक्तीचा भाग अधिक सक्षम होतो. त्याचप्रमाणे तर्कशक्ती आणि विश्लेषणात्मक विचारसरणी सुधारते. आणि बरेच उदाहरणं आहेत बरं का, केवळ भारतातलीच नव्हे, जपानमध्ये मुलांनी अबॅकस प्रशिक्षण घेतल्यावर गणिताबरोबर इतर विषयातही सुधारणा होते. केवळ गणितात नव्हे तर इतर विषयातही सुधारणा होते, मेंदूचा विकास होतो.
चीनमध्ये एका अभ्यासात तीन वर्ष अबॅकस प्रशिक्षण घेतलेल्या मुलांच्या मेंदूची रचना ही सामान्य मुलांच्या तुलनेत अधिक विकास असल्याचं दिसून आलं. म्हणजे त्यांनी प्रयोग केले, एक्सपेरिमेंटेशन केलं आणि हे शोधून काढलेलं आहे. तर हे महत्त्वाचं आहे. मला आपलं कौतुक करा असं वाटतं की सक्सेस अबॅकसचं तुम्ही आपण सांगितलंच की गेल्या अकरा वर्षापासून कसं आपलं कार कार्य चालू आहे, पंचवीस हजार विद्यार्थ्यांचा यशस्वी प्रवास कसा झाला आणि आज आपण सर्वांना स्पर्धा, सायकल, एक लाखाची शिष्यवृत्ती अशा अनेक प्रेरणादायी आपण काम केलेलं आहे. आणि मला तर असं वाटतं की महाराष्ट्राचा महाब्रँड आपण जो म्हणतो तो खरंच महाब्रँड आहे आणि ही आपली अग्रगण्य अबॅकस संस्था आहे. आज आपण मला इथे बोलवलं आणि या कार्यक्रमात भाग घेण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. शेवटी लक्षात ठेवा की गणित हे फक्त आकडेमोड नसून जीवनाला शिस्तबद्ध बनवणारी एक प्रक्रिया आहे. हा पहिला भाग. दुसरा म्हणजे सक्सेस अबॅकसच्या माध्यमातून आज आपण पाहिलं आहे की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्याची सक्षम बनवणारं शिक्षण आपल्याला मिळत आहे. आणि लक्षात ठेवा की यशाची सुरुवात नेहमी छोट्या पावलाने होते आणि सक्सेस अबॅकस ती घडवण्यासाठी सर्वोत्तम माध्यम आहे हे आपण दिसू शकतो. मोठा प्रवास आहे आपला. आपण लहान मुलं, एवढी एवढी छोटी मुलं, आपल्याला तर वाकावं लागलं, खाली बसावं लागलं, एवढी छोटी मुलं, मला त्यांचं कौतुक वाटतं. तुमचं भविष्य फार उज्ज्वल आहे. विकसित भारत घडवायचं आहे आपल्याला दोन हजार सत्तेचाळीसमध्ये. माझं वर्ष माझं वय आता ब्याऐंशी वर्षाचं आहे. मी तो घडवणार नाही आहे, तुम्ही घडवणार आहात, कळलं का नाही? तर तुमचं भविष्य घडवण्याचं काम आज आपण हे केलेलं आहे. आणि लक्षात ठेवा की गणित ही एक शिस्त आहे आणि यशाच्या प्रत्येक पायरीवर पोहण्याचा हा एक आधार आहे. पुन्हा आपलं एकदा धन्यवाद.